मुंबई लोकल ट्रेनमधून प्रवास करणाऱ्या ज्येष्ठ नागरिक आणि वयस्कर व्यक्तींसाठी एक आनंददायी आणि दिलासादायक बातमी आहे लोकल ट्रेनच्या सामान्य डब्यात असणाऱ्या गर्दीत ज्येष्ठ नागरिकांना प्रवेश करणं शक्य होत नाही अशातच रेल्वेकडून आता खबरदारी घेण्यात आली आहे त्यामुळे येत्या दोन वर्षात ज्येष्ठ नागरिक सुखरूपपणे प्रवास करू शकतील येत्या दोन वर्षात ज्येष्ठ नागरिकांसाठी लोकलमध्ये स्वतंत्र डबा असणार आहे रेल्वेतील एका मालडब्याचं ज्येष्ठांसाठीच्या डब्यात रुपांतर करण्यात येणार आहे ज्येष्ठ नागरिक किंवा वयस्कर लोकांना मुंबईतील गर्दीच्या लोकलमधून व्यवस्थित आणि सुस्थितीत प्रवास करता यावा यासाठी रेल्वेकडून ही खबरदारी घेण्यात आली आहे मध्य रेल्वे मार्गावरील लोकल ट्रेनमध्ये सध्या चार मालडबेत त्यापैकी एक मालडबा ज्येष्ठ नागरिकांसाठी राखीव ठेवण्याचं नियोजन करण्यात येत आहे तर उर्वरित मालडबे कायम राहणार आहेत दरम्यान मध्य रेल्वेवर धावत असलेल्या बारा डब्यांच्या लोकलमध्ये प्रत्येक डब्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी सात आसनं राखीव ठेवण्यात आली आहेत मात्र ज्येष्ठ नागरिकांची प्रवासी संख्या लक्षात घेता ही सुविधा कमी असल्याचंच दिसून येत आहे